आता पंढरपुरातनं पावसासंदर्भातली बातमी समोर येते. पंढरपुरात भीमा नदीला पूर आल्यामुळे आठ कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलंय. तर उजनी आणि वीर धरणातनं सध्या पाणी सोडल्यानं भीमेची पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे झोपडपट्ट्यांमध्ये पाणी शिरलंय. तर नदी पात्रातली सर्व मंदिरं सुद्धा पाण्याखाली गेली आहेत. तसंच सखल भागांमध्ये सुद्धा पाणी साचलंय. नदीकाठच्या अनेक शेतांमध्ये पाणी शिरल्यानं पिकांचंही मोठं नुकसान झालंय. भीमा नदी सध्या इशारा पातळीवरून वाहतीये. तर या नदीच्या पाणी पातळीमध्ये आणखी वाढ होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली गेली. आता पंढरपुरातनं पावसासंदर्भातली बातमी समोर येते. पंढरपुरात भीमा नदीला पूर आल्यामुळे आठ कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलंय. तर उजनी आणि वीर धरणातनं सध्या पाणी सोडल्यानं भीमेची पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे झोपडपट्ट्यांमध्ये पाणी शिरलंय. तर नदी पात्रातली सर्व मंदिरं सुद्धा पाण्याखाली गेली आहेत. तसंच सखल भागांमध्ये सुद्धा पाणी साचलंय. नदीकाठच्या अनेक शेतांमध्ये पाणी शिरल्यानं पिकांचंही मोठं नुकसान झालंय. भीमा नदी सध्या इशारा पातळीवरून वाहतीये. तर या नदीच्या पाणी पातळीमध्ये आणखी वाढ होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली गेली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.